नमस्कार, Anita's Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. सध्या आंब्याचा सीझन चालू आहे आणि आंब्याचा म्हणजे कुठलाही सीझन चालू असताना ती फळं खाल्ली तर अति उत्तम असतात. त्यामुळे आंब्याचा सीझन आहे आणि mango shira झालं नाही असं होत नाही. त्यामुळे आज आपण mango shira बनवणार आहोत. त्यासाठी गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपण तूप घालणार आहोत. साधारणतः चार ते पाच चमचे आपल्याला तूप घालायचं आहे. तूप जास्त घालायचं आहे म्हणजे छान मस्त रसरशीत तुपातील आपला शिरा हा तयार होतो. आता आपण हे तूप जे आहे ते वितळू देणार आहोत आणि त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला बारीकसर रवा मी घेतलेला आहे. हा रवा एक वाटी घातलेला आहे आणि मस्त असा आपल्याला गॅसची फ्लेम लो ठेवून चार ते पाच मिनिट खमंग असा हा भाजून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम कुठेही वाढवायची नाही, नाहीतर रवा जो आहे तो पटकन करपतो आणि त्याची जी चव आहे तीसुद्धा छान येत नाही. म्हणजे आजपर्यंत मस्त असा रवा जो आहे तो भाजायचा म्हटलं तर गॅसची फ्लेम ही आपल्याला लोच ठेवायला हवी. साधारणतः दोन ते तीन मिनिटांनंतर पाहू शकता मस्त असा रव्याचा आपला जो रंग आहे तो बदललेला आहे. गॅसची फ्लेम मी कुठेही वाढवलेली नाही, अगदी मीडियम गॅसवरतीच हा रवा छान असा भाजून घेतलेला आहे. आता आपण याच्यामध्ये पाणी घालणार आहोत. तर पाणी मी गरम होण्यासाठी ठेवलं होतं. तर एक वाटी रवा आहे, यासाठी मी दीड वाटी या ठिकाणी पाणी घातलेलं आहे. हे पाणी पुरेसं आहे. जर रवा जाडसर असेल तर पाण्याचं प्रमाण जास्त लागू शकतं. त्याचबरोबर आपण याच्यामध्ये मँगो पल्प जर टाकणार आहे त्यासाठी मी दीड वाटी पाणी वापरलेलं आहे. आता छान हे रवा याच्यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. अजिबात गुठळ्या राहणार नाहीत याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्यानंतर एक वाटी साखर घेतलेली आहे, त्याच्यातली अर्धी साखर घातली आहे सुरुवातीला आणि नंतर मी अर्धी वापरलेली आहे. एक वाटी रव्यासाठी आपल्याला एक वाटी साखर घालायची आहे. तो व्हिडिओ स्किप झालेला आहे अर्धी वाटी घातल्यानंतर, परंतु आपल्याला बरोबर हे प्रमाण आहे. एक वाटीसाठी आपल्याला एक वाटी साखर घालायची आहे. आता छान साखरसुद्धा या ठिकाणी मिक्स झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये मँगो पल्प घालणार आहोत. तर आंब्याचा हा जो पल्प आहे तो मी काढून घेतलेला आहे, तो सुद्धा एक वाटी या ठिकाणी वापरलेला आहे आणि केशर आंब्याचा हा पल्प आहे. यामुळे या शिऱ्याला चव आणि रंग दोन्ही खूप सुंदर येतो. आता हा सुद्धा आपण शिऱ्यामध्ये छान असा पल्प जो आहे तो मिक्स करून घेऊया आणि पाहू शकता अति सुंदर असा रंग याला आलेला आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये फ्रेश अशी लगेच बारीक केलेली विलायची पावडर घातलेली आहे. ताजी ताजी बारीक करून याचा सुवास खूप छान येतो. मस्त असं हे सुद्धा आपण आता मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण याच्यानंतर याच्यामध्ये आणखी दोन ते तीन चमचे तूप घालणार आहोत. यामुळे खूप मस्त असा आपला शिरा तयार होतो आणि चवसुद्धा खूप छान लागते. आता तूप घातल्यानंतर सुद्धा आपण हे छान असं एकत्र करून घेणार आहोत आणि फक्त आपण याच्यावरती आता झाकण ठेवून एक मिनिटांसाठी याची वाफ काढून घेणार आहोत. तर आपण आता झाकण ठेवूया आणि एक मिनिट याची वाफ काढून घेऊया. तर एक मिनिटानंतर पुन्हा झाकण काढूयात. तर मस्त असा आपला मऊ लुसलुशीत साजूक तुपातील आंब्याचा पल्प घालून केलेला सीझनमधला हा जो शिरा आहे तो तयार आहे. आंब्याचा सीझन आलो चालू असताना mango shira तर व्हायलाच हवा. तर मस्त असा आपला शिरा आता तयार आहे. गॅस बंद करूया आणि सर्व करूयात. तर याच्यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स वगैरे वापरले नाही, कारण प्रॉपर ही आपल्याला जी आंब्याची चव आहे ती यायला हवी म्हणून. तर मस्त आपला शिरा हा तयार आहे. खायला अप्रतिमच लागतो आणि मँगो तर सर्वांनाच आवडतात आंबे, त्यामुळे हा शिरासुद्धा सर्वांना आवडतो, खायलासुद्धा अप्रतिमच लागतो. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. हा तयार झालेला शिरा तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून सांगा आणि आवडल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करा. बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला रोज नवनवीन रेसिपीज पाहायला मिळतील. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.